नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कृषी पंढरी या प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांना कोळपं बुकिंग करताना आज त्यांचं नाव वगैरे जाणून घेणार आहे. कुठं आपण कोळपं त्यांनी बुकिंग केलेलं आहे, कुठलं गाव आणि नाव सांगा आपलं.
माझं नाव विनोद एकनाथ गाडेकर, माझा तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा आणि यामध्ये माझं गोरेगाव गाव आहे.
बर, आता हे जे कोळपणी यंत्र आहे, आता हे ह्याच्या अगोदर आपण कुठं पाहिलं आणि तुम्हाला ह्याची कल्पना कशी सुचली की बाबा पंढरपूरला मिळतंय आणि तुम्ही बुकिंगसाठी आला?
मी एक वेळेस आपलं यूट्यूबला बघितलं होतं आणि आज कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आज इथं आलो पंढरीला वारीसाठी आणि आलो आणि आज इथं बुकिंग करण्याचंच मन झालं माझं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला बघितल्या क्षणी तुम्हाला वाटलं की बाबा हे चालण्यायोग्य वस्तू आहे असं वाटलं का?
हां, वस्तू चालण्यायोग्य आहे आणि मी छोटा शेतकरी असल्यामुळं माझ्या उपयोगाचं आहे.
तुमच्या उपयोगात जास्त करून आपल्याकडे शेती कशा पद्धतीची केली जाते?
हां, आमच्याकडे शेती सोयाबीन आणि कपाशी, कपाशीचं सीड लावलं जातं आणि कपाशी सीड लावताना बऱ्याच ब बैलवाल्या शेतकऱ्यांकडे आपल्याला जावं लागतं वारंवार की बाबा माझं शेत व कोळपून दे, वखरून दे, आणि मग त्यासाठी तो म्हणतो तुमचं कमी क्षेत्र आहे, मला परवडत नाही, तो पूर्ण याचं भाडं घेतो जास्त पूर्ण दिवसाचं.
सोयाबीन. हा,
तर त्या हिशोबानं मला हे माझ्या कामाचे योग्य आहे.
म्हणजे स्वतःसाठी वापरण्यायोग्य वस्तू आहे तुम्हाला असं वाटलं. तर मित्रांनो, खरंच सोयाबीन, मका आणि जे काय भुईमुग असेल किंवा आंतरमशागतीत चालणारी कुठलीही पिकं असतील तर त्यासाठी ही योग्य आहे, चालण्यायोग्य आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांना ह्याची माहिती पाहिजे असते, तर कोळप नियंत्रणाची दोन मिनिटांमध्ये मी माहिती देतो आणि ह्याचा आपण हार्ड हार्ड टेस्टिंग पण घेणार आहे. तर मित्रांनो, हे जे अंतर आहे, भारतामध्ये कुठल्याही कोळप्याचं एवढं कमी अंतर ठेवलेलं नाही, कारण का पिकामध्ये चालण्यासाठी कोळप्याचं अंतर कमी पाहिजे महत्वाचं. आणि त्याच्या पाठीमागे आपण चेन कव्हर दिलेलं आहे, म्हणजे चेन जर समजा पिकाचा पाला वगैरे समजा जर चेन मध्ये अडकू नये यासाठी आपण चेन कव्हर दिलेलं आहे. त्याच्या पाठीमागे रेझर एक फुटाची फास आणि नऊ इंचाची फास, कमी अंतर आणि जास्त अंतरासाठी वापरण्यायोग्य आपल्याला वस्तू त्याच्याबरोबर भेटतात. शिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, मेन बेस जे आहे इंजिन, हे इंजिन म्हणजे ह्या कोळप्याचं हार्ट म्हणलं तरी चालेल, कारण हे इंजिन आपण जी टी शक्तीचं होंडा टाईप वापरतोय. साधारणतः होंडाचं जर इंजिन हे एवढ्याच क्वालिटीचं हेच इंजिन घे गेला तर बावीस पंचवीस हजारच्या आसपास ह्याची किंमत आहे. आणि ह्याला जो गिअरबॉक्स वापरलेला आहे तो एकदम हेवी कंपनीचा वापरलेला आहे. तर मित्रांनो, हे कोळपा आता आपण चालू करून बघणार आहे आणि शेतकऱ्याला ज्या अडचणी येतात, पहिला आम्ही सुरुवातीला कोळपं बनवलं तर बरेच शेतकरी मित्र म्हणले ते टू स्ट्रोक आहे, जास्त जाग्यावर फिरून खड्डा करतोय, मग त्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये फोर स्ट्रोक वापरलं. साधारणतः ह्या कोळप्याला सगळ्यात मोठा ॲव्हरेज भेटतं. तर मोठं म्हणजे कसं, तर एका लिटरमध्ये दीड ते दोन तास कोळपं चालतं आपलं.
तर साधारणतः एका दीड लिटर मध्ये शेतकऱ्याची बऱ्यापैकी कोळपणी एकराभराची होऊन जाते असा माझ्या मताचा अंदाज आहे. तर दीड ते दोन लिटर मध्ये कोळपणी आरामात होते मित्रांनो. तर हे कोळप एक तर लाईट वेट बनवलेलं आहे आपण. शेतकरी एकटा माणूस कुठेही घेऊन जाऊ शकतो, तुम्ही उचलून बघू शकता. हे कोळपणी यंत्र असं उचलूनही घेऊ शकता.
किंमत काय होती?
ह्याची साडे अठ्ठावीस हजार, अठ्ठावीस हजार इतर वेळेस आहे, अठ्ठावीस हजार आता सत्तावीस हजार आहे. आणि याच्यामध्ये
कोळपाचं येते.
तर मित्रांनो हे चालू केलेलं आहे आपण आता. थोडं चालवा, पाठीमागे दाबून रेस करा. तर मित्रांनो या कोळप्यावरती आपण आता पाणी ओतणार आहे. तर बरेच शेतकरी मित्र विचारतात की आपल्याला याला पाण्यानं भिजवल्यावर काय होईल का, तर आपण याच्यावरती हार्ड टेस्टिंग म्हणजे चालू मध्ये पाणी ओतून दाखवलेलं आहे आणि एवढ्या हेवी क्वालिटीचं इंजिन वापरलेलं आहे याला. आणि जर आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल त्या शेतकऱ्यांनी कृपा करून सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबरसाठी एक स्पेशल ऑफर आणि स्पेशल गिफ्ट ऑफर एक आपण देणार आहे. तर त्यांनी फक्त सबस्क्राईब केलेलाच एक हे दाखवायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आणि मार्केट यार्डामध्ये कृषी पंढरीला नक्की भेट द्या. चार दिवस कृषी पंढरीचं स्टॉल चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफर भेटेल आणि नवीन नवीन वस्तू पाहायला भेटतील. तर नक्की वेळ द्या आणि व्हिजिट द्या. धन्यवाद.